आई राधा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. नवरात्राच्या शुभेच्छा सगळ्या आराध्याला, <laughs> शुभेच्छा आराध्याला. आई अंबीची सेवा मी करते, आई अंबीची सेवा मी करते, नारळ वटीत ठेवून ग, लिंबू माझ्या मुठीत ग बाई, लिंबू माझ्या मुठीत ग, लिंबू माझ्या मुठीत ग बाई, लिंबू माझ्या मुठीत ग. आई अंबीची सेवा मी करते, आई अंबीची सेवा मी करते, नारळ वटीत ठेवून ग, लिंबू माझ्या मुठीत ग बाई, लिंबू माझ्या मुठीत ग, लिंबू माझ्या मुठीत ग बाई, लिंबू माझ्या मुठीत ग. आई अंबीची सेवा मी करते, आई अंबीची सेवा मी करते ना.